अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या वतीनं राजमाता जिजाऊ भोसले यांची जयंती साजरी करण्यात आली.
अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाच्या सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीनं राजमाता जिजाऊ भोसले यांची जयंती साजरी करण्यात आली. जिजामाता प्रसूतीगृहात जिजामाता यांच्या प्रतिमेचं पूजन करून रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. महाराष्ट्र गव्हर्निंग बॉडीचे शांतिकुमार बोडके यांच्या हस्ते जिजाऊ मासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष विद्या माने, पुणे मंडल अध्यक्ष उमेश पवार, ॲक्शन कमिटी सोलापूर जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी, शहर उपाध्यक्ष प्रकाश डोंगरे, शहर महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, प्रज्ञा प्रकाश डोंगरे, राहुल जाधव, साक्षी शहाणे, डॉक्टर खंदारे, वैद्यकीय अधिकारी doctor Nilofar Jelar, matron Sangeeta Gurav, pharmacist, lab technician, staff nurse आदींची उपस्थिती होती.